नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Pune Merchants Cooperative Bank Limited यांच्याकडून जी नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे, विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. यानुसार पाहू शकता, जे अधिकृत जे जाहिरात आहे Pune Merchants Cooperative Bank Limited यांच्याकडून देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, 370 कोटी व्यवसाय असलेल्या या संपूर्ण कोर बँकिंगसाठी सोल्युशनसाठी वापर असलेल्या पुणे जिल्ह्यासह रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा व सातारा जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या प्रगतशील बँकेस खालील पदांसाठी पात्र उमेदवारांची निवड करायची आहे. यानुसार पाहू शकता, पहिलं जे पद आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, एकूण एक जागा आहे. वयोमर्यादा आहे किमान 35 ते 40 वर्षादरम्यान. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, बँकिंग क्षेत्रातील सिनियर पदाचा कमीत कमी 8 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता GAIIB, CAIIB, diploma in banking and finance, diploma in cooperative management, DCBM, GDC आणि A यापैकी उत्तीर्ण किंवा चार्टर्ड कॉस्ट अकाउंटंट असल्यास प्राधान्य देण्यात येईल. याचबरोबर रिझर्व्ह बँकेच्या फिट अँड प्रॉपर निकषानुसार पात्र असणेसुद्धा आवश्यक आहे. दुसरं पद आहे सहाय्यक मुख्य कार्यकारी अधिकारी, एकूण पदसंख्या 2 आहे. वयोमर्यादा 35 ते 40 वर्षादरम्यान. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, बँकिंग क्षेत्रातील अकाउंट विभाग, कर्ज विभाग, गुंतवणूक विभाग इत्यादीचा कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर GAIIB, CAIIB, diploma in banking and finance, diploma in cooperative management, DCBM, GDC आणि A यापैकी उत्तीर्ण असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तिसरं पद आहे शाखा अधिकारी, ब्रांच मॅनेजर, एकूण पदसंख्या 13 आहे. वयोमर्यादा आहे किमान 30 वर्षापर्यंत. शैक्षणिक पात्रता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, पदवीधर पदवी तसेच शासन मान्यताप्राप्त इतर संस्थांची ICM, IIBF, banking सहकार कायदेविषयक पदविका, सहकार बँकेतील किमान 5 वर्षाचा ऑफिसर शाखाधिकारी पदाचा अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर MSc IT समतुल्य प्रमाणपत्र आवश्यक आहे. यानुसार पाहू शकता, चौथं पद आहे शिपाई आणि ड्रायव्हर, यासाठी एकूण 4 जागा आहेत. वयोमर्यादा आहे 21 ते 30 वर्षादरम्यान. शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण, मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर 3 चाकी, 4 चाकी वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे. यानुसार ही जी जाहिरात दिलेल्या दिनांकापासून 20 दिवसांच्या आत तो नमूद मेल ID आहे, ह्या मेल IDवर तुम्हाला तुमचा जो बायोडेटा आहे, त्याचबरोबर तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते पाठवायचे आहेत. यासाठी कोणत्याही ऑफलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकत नाही किंवा वर याच्यानुसार पाहू शकता अजून एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, वर नमूद केलेल्या बँकेच्या पत्त्यावर पोस्टाने अर्ज स्वीकारले जातील. म्हणजे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज केले जाऊ शकतात. अर्जाच्या पाकिटावर कोणत्या पदासाठी अर्ज करताय ते लिहिणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मेल IDमध्ये सुद्धा ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय तो सब्जेक्टमध्ये असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने ह्या दोन्ही पदांसाठी, ह्या जे पदे आहेत विविध पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.